नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर अलीकडेच पारू ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. या मालिकेतून अवखळ आणि निरागस पारूची कहाणी प्रेक्षकांना पाहावयास मिळत आहे. मालिकेतील पारूची भूमिका अभिनेत्री शरयू सोनवणे हिने एकदम छान वठवली आहे. या अगोदर शरयू सोनवणे पिंकीचा विजय असो या मालिकेत आपल्यास पाहावयास दिसली आहे. तर मंडळी, आज आपण या मालिकेतील कलाकारांना नेमके किती मानधन मिळते हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मालिकेत मुख्य नायिका ही भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजे शरयू सोनवणे. शरयू सोनवणे हिने पारू ही भूमिका अत्यंत चोख वठवली आहे. ती एका भागासाठी जवळपास पंचवीस हजार एवढे मानधन घेते. तर मालिकेत मुख्य नायक ही भूमिका प्रसाद जवादे म्हणजेच आदित्य. प्रसाद जवादे एका भागासाठी जवळपास पंचवीस ते तीस हजार एवढे मानधन घेतो. मालिकेतील अतिशय कडक व्यक्तिमत्व म्हणजेच अहिल्यादेवी, आदित्यची आई यांची भूमिका साकार साकारली आहे. अहिल्यादेवी हे पात्र मुग्धा कर्णिक या साकारत आहेत. त्या एका भागासाठी जवळपास तेवीस हजार एवढे मानधन घेतात. यानंतर श्रुतिकी सावंत ही दामिनी हे पात्र साकारत आहे. ती एका भागासाठी अठरा हजार एवढे मानधन घेते. लागिरं झालं जी मधील फेमस शि शीतलीची मैत्रीण पूर्वा शिंदे ही एका भागासाठी जवळपास सतरा हजार एवढे मानधन घेते. तसेच मालिकेतील दिग्गज व ज्येष्ठ कलाकार विजय पटवर्धन हे या मालिकेत श्रीकांत हे पात्र साकारत आहेत. त्यांना जवळपास एका भागासाठी चौदा हजार एवढे मानधन मिळते. तर मंडळी, तुम्हाला ही मालिका आवडते का आणि या मालिकेतील सर्वात जास्त कुठले पात्र तुम्हाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.